इंद्र भवनम.
ई नाही, मग आपले नाही येत.
मित्रा, हे कळंबाचं झाड आणि हे कळंबाचं झाड, ह्या झाडावर मी चढतो, ह्या झाडावर तू चढ.
हा आओ. हा हा जेव्हा मी झाडावर चढला असतो, पण मला कधी झाडावर चढता येत नाही, चढता येत नाही.
तू झाडावर चढता येत नाही, मला चढता येस भो.
तुले चढता येईन भो, तुन माय बकऱ्या चारच भो.
का बरं हो?
मग मी त्या दिवस देखली होती का आधी जंगल मा तुन माय बकऱ्या चार रांची, मन बाप बोकड्या चार रांचा. तुन माय बकऱ्या ना मागे मन बाप ना बोकड्या होता. तुन माय बकरी ब्या काय मन बाप ना बोकड्या बो.
काय रे, माझ्या आया बुकडा चालते मी रे.
नाही होतो तर माझ्या देखील नाही काय तारायण तो सोमवार बाबा बुकडू होतो. चोरणं जायरो जाण, चोरणं जायरो जाण.
ह्याच मार्गाने घेऊन येतील आणि धरली का धरली का
येतील. दाबली दाबली,
मेली वाचली.
देवाला फावली, निघली वेसून.
हीच ती,
तीच ही,
हीच ती, हीच ती.
तीच ही. हा हा एक मिनिट. तीच ही आणि हीच ती. बाबा, आपण दोन्ही बी एका ठिकाणी माय घाल राहिलो.
हा? आली आली, कोण आली?
आली बापरे, आली. मला संडास आली.
जा तिला सांग माझ्याबद्दल माहिती दे. तिला म्हणा
डायरेक्ट असं सांगू ना.
हा हा
तुम्ही घाबरू नका हो. मी आता राहत ना, आता तुम काय म्हणतात परदेश डायरेक्ट तुम्ही इंटरसेप्ट करतो. बाबा, येणं तोंड पडे तोंड तोंड
अरे हरामखोर, ती तुला पाठ दिसत नाही का? पाठ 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 पाठ.
पाट तीच पाट पण तीच पाट.
हा हा हा.
त्या पाट मागे दुपारचे दोन बोकड्या फिरवायचा.
अरे ही पाठ दोन पुढे आहे.
म्हणजे म्हणजे सूर्यफूल तिकडे फाउंडेशन इकडे जाऊ का डायरेक्ट?
हा हा.
हो ताई, अक्कल वा जिलंबिनी चक्री गावा तू गाभण बकरी. हो मन बातमी बोलत नाही हो,
वाकडं बोट केल्याशिवाय तुपाचा गोळा वर येत नाही.
वर येत नाही.
जा डायरेक्ट बायको बोल.
हा मग जोडीन ते माले.
तुला जर मारलं मी इथं उभाच आहे,
हा आणि मारता मारता मारून टाकलं मग तिने विचार करू ना, कोणी नाही डायरेक्ट शिंगाय टाका मग.
तरी मी इथे उभाच आहे, तरी इथं उभाच आहे.
मग जागा कोण सोडशे आता?
ज्या दिन तुला जावं राहील
हा
ज्या ती तुला दावा राहील तर मी ध्यान ठेवतो बराबर. हातमा तांब्या दिसू, पंगेत मग बसू, बुंदी खासू तेवढी खासू, तांब्या मग बसू, घर जासू, आगो खासू.
हा मन दावा नाही सर बुंदी खाशा बरं गोड गोड होई जाईल.
हा हा हा
तुम्ही ते का पानचार करू का? चाल चाल मला तितूर का सोडू का?
तू पूर्ण काय काय
मला दावा खात
नालायक जा बोल.
कबड्डी कबड्डी कबड्डी.
काय झालं काय झालं
हा, याला काही लाज आहे, काही अक्कल आहे, काही शरम आहे?
काय झालं?
अरे नाही बोलतो, बायको बोलला, बायको बोलला.
हा तुम्हाला बायको बोलला.
हा हा हा.
अरे नालायक, ढोराच्या खोरा ढोराच्या ढोपरा,
तुम्हीच बोलायला लागले आप्पा.
ती परक्याची बाळ बेटी, बोलाव कसं चालाव कसं, डायरेक्ट बायको. बाई बायको नाही बोलला.
मग
ह्या वडोद्यात आमचा पहिला प्रसंग आहे.
हा
त्याने विचारलं बाळको पाटलाचं घर कुठे?
असं आहे का?
नाही बाई, देवना मंदिर समोर आहे, मी खोटं नाही बोला, मी बायकोच बोललो.
ओय, ओय.
बैठक काम कर राहिली यस ना मी एवढी बैठक शर्ट सोड, आपला शर्ट सोड.
हा, हा.
तुम्ही बायकांनी तर मग चार पाचच्या घोड्या आहे का?
अरे आम्ही बायको आमच्या नवऱ्याच्या, तुमच्या सारख्याच्या,
बायका आमच्या नवऱ्याच्या, तुला सारखा ना.
आणि तुमच्या सारखा ना देऊ बायका तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या
तुमच्या सारख्याच्या.
रानात बाकी
बायको आमच्या नवऱ्याच्या, तुला सारखा ना.
आणि तुमच्या सारखा ना बायका तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या, आमच्या सारख्याचा हो.
हा हा.
जगामध्ये जाती किती कलग्यानी शिवानी नवरानी.
दोन तुला शक्ती बायको बायका बायका नवरा.
तुम्ही कोण? तुम्ही कोण? आम्ही कोण? मग आई बाई मी करा नवरा बाई मी
बाई आम्ही भांडे सोबत आणले नाही.
आम्ही भांडा आम्ही गाठी गेले, आपलं नाही गाठी गेले.
तर बाई माल उचला, आमच्या घरापर्यंत चला. हा आमचा वाडा मेंढ्या चरायला जाईल.
मेंढ्या चरायला आले.
आपण काय धनगर आहेत का रे?
आम्ही का धनगर आहे का खेळारी?
कोण आहे का?
हा
मी अशी विचारते, हे लाल लाल पिवळं पिवळं काय आहे?
काय बाई तुम्ही काय पण नाही एवढी आहे लाल लाल पिवळं पिवळं काय म्हणे याची माहिती काय ना
मग
म्हणजे काय रे जुमारायण घाबरू काय काय रे?
तू काय हेरायन घाबरू काय मग तू मग घाबरू विषय ती नाडू दूर व्हायचे.
बाई तुम्ही एक काम करा, देवाचं नामस्मरण करा, मोक्ष पदाला उत्तम जागा मिळवा. एवढा वेळ एवढा टाइम आम्हाला शिल्लक नाही.
या मायला साखरपुडा आहे, मला तरी जाणे.
हा बाई, मन महिना साखरपुडा तरी आवले. या बाई, मन महिना साखरपुडा करा मग म्हणे पैदा जरा भाद्रपद महिना नाही. हो. कधी सापडी दाखव.
हो गया.